शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये कॅल्शियम नायट्रेटचा वापर ऊस पिकामध्ये कशा पद्धतीनं करायचा, थोडंसं शास्त्रीय नॉलेज शेतकऱ्यांच्याकडे असले पाहिजेत आणि त्याचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये झाला पाहिजेत, तरच आपल्याला चांगल्या पद्धतीचं टनेज हे मिळू शकतंय. आणि जमिनीमधल्या ज्या वेगवेगळ्या रासायनिक अभिक्रिया, ज्याला आपण ऑक्सिडेशन आणि रिडक्शन अशा पद्धतीच्या अभिक्रिया आपल्या जमिनीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात होत असतात आणि कॅल्शियम नायट्रेट शेतकरी थोडंसं चुकीच्या पद्धतीने सुद्धा देणारे भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांच्यामध्ये थोडीशी सुधारणा झाली पाहिजेत आणि जे फोर्टिगेशन आहे कॅल्शियम नायट्रेटचं ते अतिशय आपल्याला चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, तरच आपल्याला उत्पादकता वाढवण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मदत करू शकत आहे. तर कॅल्शियम नायट्रेटचा शेतकरी मित्र वापर कशा पद्धतीने करायचा आणि ते कोणकोणत्या खताबरोबर आपण दिलं गेलं नाही पाहिजेत, तर ह्या संदर्भामध्ये टेक्निकल माहिती देतोय. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपल्याला कॅल्शियम नायट्रेट वापरायचा असतोय, ज्या वेळेला आपण ऊस पिकाची बाळभरणी करतोय, बाळभरणी केल्याच्या नंतर जे आपलं पहिलं फर्टिगेशन असतंय किंवा दुसरं असतंय त्या फर्टिगेशनच्या माध्यमातून कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन हा आपल्याला दिला पाहिजेत, तर आपल्याला त्यामध्ये जे पिकामध्ये कणखरपणा असेल, पिकामधले जे वनस्पतीमधले जे सेल्स असतात त्याचं मल्टिप्लिकेशन सुद्धा मोठ्या प्रमाणात करताय. म्हणजे कॅल्शियम नायट्रेट हा एक अशा पद्धतीचा अविभाज्य घटक ह्या वनस्पतीच्या सिस्टम मधला आहे की जे वरचं कवच म्हणतोय आपण, ऊसाचं जे वरचं कवच कणखरपणा आला पाहिजे, त्याला कोणत्याही पद्धतीच्या किडींचा नियंत्रणाच्या ज्या बाजू आहेत त्या आपल्याला जर योग्य पद्धतीनं सांभाळायच्या असतील तर कॅल्शियम नायट्रेटचं ऍप्लिकेशन बाळभरणी केल्याच्या नंतर दोन वेळेला हे मोठ्या भरणीपर्यंत आपल्याला करायचं आहे आणि मोठी भरणी केल्याच्या नंतर दोन वेळेला हे ऍप्लिकेशन गेलं पाहिजेत. म्हणजेच आपण कॅल्शियम नायट्रेट पाच ते सहा किलो प्रति एकर, त्याचबरोबर जो बोरॉन आहे तो आपण एक किलोच्या आसपास त्या जमिनीमध्ये ह्या कॅल्शियम नायट्रेट सोबत द्यायचा आहे. हे कॅल्शियम नायट्रेट कोणकोणत्या खताबरोबर आपण देऊ शकतोय, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, बोरॉन असेल किंवा युरिया असेल, ह्या खतांच्या बरोबरच हे आपण द्यायचं आहे, दुसऱ्या कोणत्याही खतांच्या बरोबर देऊ नका. त्यामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टींचा अंतर्भाव असायला नाही पाहिजेत. त्या संदर्भामधल्या काही टेक्निकल गोष्टी सांगतोय. आपण बारा एकसष्ट झिरो असेल, एकोणीस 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 असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल किंवा सल्फेट ऑफ पोटॅश असेल किंवा जे आपण सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरतोय त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जे आपण सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरतोय त्यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, copper sulphate, manganese sulphate ह्या खतांच्या बरोबर कॅल्शियम नायट्रेट कधीही वापरायचा नाही. आता ज्या वेळेला मी झिरो बावन्न चौतीस देतोय किंवा बारा एकसष्ट झिरो सारखं fertilizer देतोय, समजा मी आज ऍप्लिकेशन दिलेलं असेल तर त्याच्यानंतर मला कॅल्शियम नायट्रेट कधी द्यावा लागेल, तर कमीत कमी आठ ते दहा दिवसाचं अंतर असले पाहिजेत. जे आपण कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन जे देतोय किंवा तेरा झिरो पंचेचाळीस देतोय, ह्या हे खत ज्या वेळेला आपल्याला द्यायचं असतंय त्यावेळेला आधी तुम्ही झिरो बावन्न चौतीस असेल, बारा एकसष्ट झिरो असेल किंवा सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स दिलेले असतील किंवा अमोनियम सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट ही खतं जर दिलेली असतील तर त्याच्यानंतर आपल्याला आठ ते दहा दिवसानंतर कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन द्यायचा आहे किंवा कॅल्शियम नायट्रेट प्लस तेरा झिरो पंचेचाळीस अशा पद्धतीचा कंटेंट द्यायचा आहे. आता तेरा झिरो पंचेचाळीस आपण किती वापरू शकतोय, कॅल्शियम नायट्रेट सोबत किती वापरू शकतोय? शेतकरी मित्र, दोन ते तीनच किलो प्रति एकरला हा डोस गेला पाहिजे आणि कॅल्शियम नायट्रेट जो आहे तो तुम्हाला पाच ते सहा किलोच्या आसपास प्रति एकर गेला पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला फर्टिगेशन करायचं आहे. आता फर्टिगेशनचे काही रूल्स सांगतोय. ज्या वेळेला मला कॅल्शियम नायट्रेट मला एक दोन तास पाणी देणार आहे किंवा चार तास पाणी देणार आहे तर त्याच्यामध्ये सुरुवातीचं तुम्ही एक अर्धा तास पाणी द्यायचं आहे, शेवटचं एक अर्धा तास पाणी द्यायचं आहे आणि जो कॅल्शियम नायट्रेट पाच ते सहा किलो मी दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये त्याचं डिझॉल्वेशन करून घेतलेला आहे किंवा तो विरघळून घेतलेला आहे आणि त्यासोबत मी बोरॉन एक किलो देतोय, तो सुद्धा कंटेंट आपण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आणि मधल्या एक सर्वसाधारण तीन ते सव्वा तीन तासामध्ये हा दोनशे लिटरचा ड्रम आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये फोर्टिगेट गेल केला पाहिजे. अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपल्याला त्याच्यामध्ये राब राबवावं लागेल. तर कॅल्शियम नायट्रेटची जी एफिशियन्सी असते, जी आपण कॅल्शियम नायट्रेटचा कंटेंट आपण पाण्याबरोबर देतोय त्याची एफिशियन्सी, कार्यक्षमता अतिशय चांगल्या पद्धतीची राहते. जमिनीमध्ये ज जमिनीलगत जे कांडा असतंय, ज्यावेळेला आपण बाळभरणी करतोय त्यावेळेला मी दोन ऍप्लिकेशन सांगितले आणि मोठी भरणी केल्याच्या नंतर तुम्हाला एक दोन ऍप्लिकेशन सांगितले. अशा पद्धतीने ज्या वेळेला आपण त्याचं नियोजन करतोय त्यावेळेला बाळ भरणीच्या नंतर जे जमिनीलगत एका दुसरं कांड वरती दिसतंय ते जाडीला चांगल्या पद्धतीचं होत आहे. सुरुवात जर तुमची चांगली होत असेल, मी काय म्हणतोय बघा, कॅल्शियम नायट्रेट ह्याची एफिशियन्सी चांगल्या पद्धतीने आपण जर आपल्या पिकाला दिली तर त्याची कार्यक्षमता आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने जर घडत असेल, होत असेल तर जमिनीलगतचं जे कांडा आहे ते जाड होण्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने मदत होत आहे आणि तिथून पुढे वरती ज्या तयार होणाऱ्या ज्या कांड्या असतात जाडीला चांगल्या पद्धतीच्या भेटतात. ज्या वेळेला शेतकरी मित्र कॅल्शियम नायट्रेट आपण देतोय, आम्ही काही प्रयोग केलेले आहेत, काही एक्सपेरिमेंट केलेले आहेत, त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन हा घटक एक वेळेला तुम्ही जर ॲप्लिकेबल केला तर ह्याची कार्यक्षमता दोन्हीचं सुद्धा वनस्पतीमधलं जे वहन आहे किंवा चयापचयनाच्या ज्या सिस्टम्स आहेत त्याच्यामध्ये ह्या दोन घटकांचा रोल अतिशय छान पद्धतीचा प्ले होतो. त्यामुळं शक्यतो तेरा झिरो पंचेचाळीस बरोबर कॅल्शियम नायट्रेट न देता तुम्ही कॅल्शियम नायट्रेट पाच ते सहा किलो अधिक एक किलो बोरॉन अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन आपल्या एक एकरच्या प्लॉटला द्यायचं आहे. तर ह्याची कार्यक्षमता तुमच्या वनस्पतीमध्ये अतिशय छान पद्धतीची होते आणि आपल्याला रिझल्ट सुद्धा चांगल्या पद्धतीचे मिळतात. अशा पद्धतीने शेतकरी मित्र कॅल्शियम नायट्रेटचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये कोणत्याही पिकासाठी, मी sugarcane farming मध्ये स्पेसिफिक बोलतोय असा काही विषय नाही, तुम्ही भाजीपालावर्गीय जर पीक नियोजन करत असाल त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट मला वापरावा असा वाटत असेल किंवा त्याची काहीतरी कमतरता जर दिसत असेल, ज्या वेळेला मला कॅल्शियम नायट्रेट वापरायचं आहे त्याबरोबर तुम्ही बोरॉन वापरा. अतिशय सुंदर पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला त्या तुमच्या प्लॉटमध्ये बघायला मिळतील. तुम्ही डाळिंबाचं व्यवस्थापन करत असाल किंवा द्राक्षासारखं व्यवस्थापन करत असाल, तुम्ही हळद असेल, आल्यासारखं पीक असेल, ह्याच्यामध्ये जे फर्टिगेशन करताय आणि त्यामधून तुम्ही कॅल्शियम नायट्रेट देण्याचा प्रयत्न करताय ते अशा पद्धतीच्याच खताबरोबर द्यायचं आहे. सल्फेट ज्या खतामध्ये आहे त्या खताबरोबर किंवा फॉस्फरस ज्या खतामध्ये आहे त्या खताबरोबर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट कदापिही देऊ नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्या पाहिजे असतील तर शेतकरी मित्र आपलं जे M S Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. आणि हे जे काही मी व्हिडिओ देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेले पाहिजेत, ह्याच्यासाठी ते जितकं आपल्याला शेअर करता येतील तितके शेअर करायचे आहेत आणि माझ्या व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.